नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
शारदीय नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर श्री अंबाबाई मंदिराच्या गाभाऱ्याची स्वच्छता. शारदीय नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरात जय्यत तयारी सुरू आहे. श्री अंबाबाई मंदिराच्या आवाराची स्वच्छता, शिखरांच्या रंगरंगोटीचे काम पूर्णत्वास आले असून आज गाभाऱ्याची स्वच्छता करण्यात येत असल्यामुळे सायंकाळी 6:30पर्यंत भाविकांना मुख्य मूर्तीचे दर्शन घेता येणार नाही. भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून सरस्वती मंदिराशेजारी देवीच्या उत्सव मूर्तीचे दर्शन भाविकांना घेता येणार आहे. सायंकाळी 7 वाजता अभिषेक, सालांकृत पूजेनंतर दर्शन पूर्ववत सुरू होईल. श्री अंबाबाईच्या नवरात्र उत्सवाला 5 दिवस राहिले असून आज देवीच्या मूळ गाभाऱ्याची स्वच्छता करण्यात येत आहे. देवीला सकाळी 8:30चा अभिषेक केल्यानंतर देवीच्या मूळ मूर्तीला इरलं पांघरलं गेलं. त्यानंतर गाभाऱ्याच्या स्वच्छतेला प्रारंभ झाला. गाभाऱ्याची स्वच्छता करताना श्रीपूजक, सफाई कर्मचारी यामध्ये सहभागी झाले. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.